लक्ष्मण पांडुरंग घाटकर हा सक्राल चोडसे पेडणे गोवा रावता आम्ही हे माटोळेचे डेकोरेशन असे अरेचवी वर्षा करता आणि हे आमची माटोळी ताका बरेच भायले भायले लोक येतात तसेच ही आता कॉम्पिटिशन हा चोडसे पंचायतीने राबविलेले असावीस आणि आता दोन हजार पंचवीस हेटी म्हाका तिनूय वर्सांक पहिले प्रायज मेळ्ळे ही माटोळी कसून हा तो ही माटोळी आम्ही आमच्या जंगलात जनच हा हा माझा भाऊ माझा कुतळ आम्ही तिघू जण असे आम्ही किती दिस लागतो तरी आमका हे पहिली सगळे पहिली पळून दवरता पळून दवरता पण ते मेळटात असे ना पण अन्य त्या टायमा तरी मेळा पण कसे करून आम्ही आपली ती माटोळी हाडटात हे चांगले ही हिंगची फळं हिंग आमचे तापो असतं पण ताप्याची ही फुलां त्यांचे हे बी हो झाले ताप्याचे हो तुम्ही घड पळला असतो लोक करून नका असतं तुमचं कोणा असं खबर नसते आणि केळी म्हणजे केळी पण ही म्हणतात की ही जंगलांची चिवळची केळी ही दिसतात ती चिवळची केळ आता चारही कोपऱ्यानं चार बांधल्या तसेच आमची माती आहे त्या काळ आम्ही बांधल्या माटोळी म्हणजे तुम्हाला की त्याच्या सांग ही माटोळी आमचं बस जेवणाचं भजनचं आमचं उभा असा तो हो हॉल असा हॉल असा पाच बाय पाच मिटर हा आम्ही दर वर्षा असेच बांधता आम्ही आणि माटोळी आमची सेपरेट आणि हॉल आमचे सेपरेट असे पळून जर गेल्यात जे तुम्हाला असे दोन दिसतले असे गणपतीच्या एक माटोळी आणि आमचं हॉल असे आम्ही दोन कडे बांधला करता आता फक्त गणपतीची माटोळी जी अशा पण तितलीच बांधतात पण तिथल्या म्हणजे आमची ही येऊन तुम्ही प्रत्यक्षात येऊन पळयात आमची ही माटोळी आणि हॉल हॉल माटोळेच्या परत आमचं हॉल आता पाच बाय असा तो असेच आम्ही हे असे जंगलांची सगळी हे झाडं हाडून फळं हाडून अशी आम्ही ही माटोळी तयार करतात होत सगळ्या लोकां सांगू शकता की अशी जंगला जी आता दिसां दीस नष्ट जाता ती नष्ट न करता अशी ही आम्ही जशी हाडल्या तशी आम्ही जशी आता ती दपणूक करून दौल्या तशी इतर लोकांनी ता इतर गावांचे लोक जे कोण कोण आता पण त्यांच्यानी ही जी झाडं दिसतात ती अशी त्यांनी राखून दोरची म्हणजे फुडले पिढेक मिळतली हा फायदा जातो आणि

काम <mí> पे <toys》coughs> <coughs> <sh yelled>

带回去。<Yeah. S 1>